चांदवड तालुक्यातील रायपूर येथे विहिरीत त्रेपन्न वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला. चांदवड तालुक्यातील रायपूर येथील शेत गट नंबर चारशे सदुसष्ट ऑब्लिक एकोणावीस गोरख शंकर अहिरे यांच्या विहिरीत रविवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी सात वाजता सकारिया गादेरिया बारेला वय वर्ष त्रेपन्न, राहणार भवरगड, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश हे मृतावस्थेत सापडले. सदर इसम हे दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता होते. तर या व्यक्तीची दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मुलगा दिलीप बारेला यांनी चांदवड पोलीस स्टेशनला मिसिंग तक्रार दाखल केली होती. दरम्यान सकारिया गादेरिया बारेला यांचा मृतदेह सापडल्याची खबर रायपूरचे पोलीस पाटील साहेबराव नारळे यांनी चांदवड पोलीस स्टेशनला दिली. तर चांदवड पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. तर या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार आर पी गायकवाड हे करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.